कहाणी सोमवारची शिवामुठीची आठ पाट नगर होतं तिथं एक राजा होता राजाला चार सुना होत्या तीन आवडत्या होत्या एक नावडती होती आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी नावडतीस जेवायला उष्ट नेसायला जाडं भरडं रहावयाला गुराचं बेडं दिलं गुराख्याचं काम दिलं पुढं श्रावण मास आला पहिला सोमवार आला ती राणी गेली नागकन्या देवकन्यांची भेट झाली त्यांना विचारलं बाई बाई कुठं जाता महादेवाच्या देवळी जातो शिवा मोठ वाहतो त्यानं काय होतं भ्रताराची भक्ती होते इच्छित कार्य सिद्धीस जातं मुलं बाळ होतात नावडती माणसं आवडती होतात वडील मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते मग त्यांनी हिला विचारलं तू कोणाची कोण कौन, मी राजाची सून तुमचे बरोबर येते त्यांचे बरोबर देवळात गेली नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या नावडती म्हणाली ग बायांनो वसा वसता आम्ही शिवामुठीचा वसा वसतो त्या वशाला काय करावं मूठ चिमूठ तांदूळ घ्यावे शिवराई सुपारी घ्यावी गंध फूल घ्यावं दोन बेलाची पानं घ्यावी मनोभावे पूजा करावी हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा नणंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून तांदूळ व्हावेत संध्याकाळपर्यंत उपवास करावा उष्टमाष्ट खाऊ नये दिवसा निजू नये उपास नाही निभवला तर दूध प्यावं संध्याकाळी आंघोळ करावी देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं हा वसा पाच वर्षे करावा पहिल्या सोमवारी तांदूळ दुसऱ्यास सो तीळ तिसऱ्यास मूग चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठी करिता घेत जावे पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली सारा दिवस उपवास केला नणंदा जावांनी उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गाईला घातलं शंकरांची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिले पुढं दुसरा सोमवार आला नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं पुढं रानात जाऊन नागकन्येबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवा मोठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिराभावा नणंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असे म्हणून तीळ वाहिले सारा दिवस उपवास केला शंकराला बेल वाहिला दूध पिऊन निजून राहिले संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं तुझा देव कुठे आहे नावडतीनं जवाब दिला माझा देव फार लांब आहे वाट कठीण आहे काटे कुठे आहेत साप आहेत वाघ आहेत तिथं माझा देव आहे पुढं तिसरा सोमवार आला पूजेचं सामान घेतलं देवाला जाऊ लागली घरची माणसं मागं चालली नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली नावडतीला रोजचा सराव होता तिला काही वाटलं नाही ह्यांना काटे कुटे पुष्कळ लागले नावडतीची दया आली आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे नावड तिला चिंता पडली देवाची प्रार्थना केली देवाला तिची करुणा आली नागकन्या देवकन्या ह्यासह वर्तमान देवळ व सुवर्णांचं झालं रत्नजडितांचे खांब झाले हंड्या झुंबर लागली स्वयंभू महादेवाची पिंडी झाली सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं नावड ती पूजा करू लागली गंध फूल वाहू लागली नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी मोठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा नणंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असे म्हणून शिवाला वाहिले राजाला मोठा आनंद झाला नावडतीवर प्रेम वाढलं दागिने न्यायला दिले खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला नावडतीची पूजा झाली पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली इकडे देऊळ अदृश्य झालं राजा परत आला माझं पागोटं देवळी आहे देवळाकडे आणायला गेला तो तिथं एक लहान देऊळ आहे तिथं एक पिंडी आहे वर आपण केलेली पूजा देखील आहे जवळ खुंटीवर पागोटा आहे तेव्हा त्यानं सुनेला विचारलं हे असं कसं झालं माझा गरिबाचा हाच देव मी देवाची प्रार्थना केली त्यानं तुम्हाला दर्शन दिलं सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली नावडती होती ती आवडती झाली जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण